लोकांच्या आयुष्यामधलं वेदना कमी करायचं काम तुम्ही करताय.
हां,
पहिल्यांदा तुम्ही गाय नीट केली, त्या गोमातेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी लाभो ही ईश्वर चिंतन.
आणि तुम्हाला दीर्घ आयुष्य हं.
कोणताही आजार असू द्या तुमचा, तिकडे लाख दोन लाख रुपये घालून एकदा नानाकडे येऊन जा, तुम्हाला कळेल मग नानाच्या हातामध्ये काय जादू येते.
चरणी आम्ही प्रार्थना करतो. हां
गोरगरिबाची माणसं आहेत, त्यांना तुमची गरज आहे नाना.
हां.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. उसाळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण अशाच एक अवलियाला भेटणार आहे, ज्याने लोकांच्या आयुष्यामधील वेदना कमी करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू निर्माण करण्याचं काम केलं आहे. आंबीजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमद अहमदनगर येथील रहिवासी असलेले, ज्यांच्या हातामध्ये काय जादू आहे ते आज आपण पाहणार आहोत, ज्या हाताने अनेकांच्या वेदना दूर करून त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचं काम केलेलं आहे.
नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आंबेजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या चॅनलवरती आपण समाजामधील जे सर्वसामान्य लोक आहेत की जे खूप मोठं काम करतात पण आजपर्यंत ते जगापर्यंत पोहोचलेले नाहीत, अशा लोकांना आपण समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्यातलेच आज आंबेजळगावचे सुपुत्र अर्जुनजी निकत या ठिकाणी आले आणि त्यांचं जे काम आहे ते कसं आहे हे ऐकल्यानंतर तुम्हीसुद्धा भारावून जाताल. इतकं मोठं काम ते करत आहेत, परंतु आजपर्यंत एवढी माध्यमं असताना सुद्धा लोकांपर्यंत ते पोहोचू शकले नाहीत आणि आपण मात्र त्यांना जे काम पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्कार, तर तुमचा परिचय सांगा सुरुवातीला आमच्या व्ह्युअर्ससाठी.
नमस्कार. माझं नाव अर्जुन विश्वनाथ निकत, राहणार आंबेजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल अहिल्यानगर.
शिक्षण किती झालं तुमचं?
शिक्षण चौथी झाले.
क- कुठं झालं शिक्षण तुमचं?
आंबेजळगावला काय आणि खातगावला काय.
म्हणजे आंबेजळगावला आधी इथं खातगावला होता का तुम्ही अगोदर?
खातगावला होतो, आंबेजळगावच होतो आम्ही, पण खातगावला होतो ते.
चौथी मग आम- खातगावला कितपर्यंत शिक्षण झालं?
तिसरे झाले तिथं.
आणि चौथी आंबेजळगावमध्ये झालं.
हां हां.
आणि पुढं काय शिक्षण घेतलं नाही तुम्ही?
पुढं नाही, जरा आडवं <laughs> जरा अडचण होती ना.
म्हणजे परिस्थितीची अड अडचण होती का?
हां.
बरं बरं. म्हणजे बघा, शिक्षण जरी नाही मिळालं तरी आयुष्यामध्ये भरपूर मार्ग असतात, मग तसाच एक मार्ग त्यांनी निवडलेला आहे.
मग तुम्ही आता शेती करता का?
आता शेती करतो आम्ही.
अं, शेती कुठे आहे तुमची?
हे काय आपण
हां, आणि ह्या शेतीला पाणी वगैरे कुठलं असतं?
पाणी आहे, विहीर आहे, बोर आहेत दोन.
ना ना आता तुमचं चौथीपर्यंत शिक्षण झालं, परत शेती करायला लागला तुम्ही.
हां हां हां
परंतु हे हात मोडलेले लोक, पाय मोडलेले लोक, कोणाचा खोबा गेलेला आहे, अशा लोकांना चोळून नीट करावं असा विचार तुमच्या मनात कधी आला?
हां.
सुरुवात कधी झाली त्याची?
सुरुवात ती काय त्या गायीपासून झाली. एक गाय जी होती त्या माणसाने नेलीच नाही, नदीच्या कडेला टाकलेली होती,
म्हणजे मोडली होती कधी?
मोडली होती.
हां,
ह्या त्याला उठा येत नव्हतं ना, तीन पाया कशी उठन मग ते
म्हणजे आणून सोडून दिली ती तिला,
तिथंच मोडली होती रानात चराय गेलेलं तिथंच.
म्हणजे मेली म्हणून सोडून दिली होती.
नाही म्हणले म मरलेत मरले जगलेत जगले, कोण बघते त्याला.
हां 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 हां.
मग मी शेरडाकडे गेल्यावर तिथं बघितलं का गाय मोडून पडली, बघितलं चापून
कुठं होते ते ठिकाण?
आणि तिथं खातगावला होतं.
खातगावला का?
हां, मला गाय चांगली लागा पण मोडली कशी बरं, ती म्हातारी गाय नाही तरणी होती.
हां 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 हां
बघू प्रयत्न करून म्हणलं, मालकाला सुद्धा माहीत नाही, गाय गेल्यावर माहिती झालं.
हां हां मग
हां, मग त्या जोडेदाराला म्हणलं शेरड बघतो मी गावातून येतो. मग एक काय कोंबडीचा अंड तांबडा घेतला, सुतुळी आणि घरची एक जुने आपले एजारी आम्हा फटके एजारी त्याचं दहादी काड्या बऱ्यातल्या मोठ्या आणि घेऊन ती बांधली.
हां हां फाटले. हां हां
मग ती दोघा जणांनी त्याला लावलं पाय ओढून धरायला, हाड जोड जोड जोडलं, जोडल्यावर बांधलं पॅक आणि आलो.
हां
म्हणलं काय झालं तर कोणी बांधलं सांगायचं नाही, म्हणलं मेले बिले तर आपल्या बरामत आहे का नाही.
बरोबर आहे की. हां,
मग सांगितलं नाही काय नाही. मग दोन तीन दिवस आम्ही तिथं गेलो ना, ती गाय आता हळूहळू पाय टेकत टेकत एक घरी गेले मालकाच्या तिथं.
ज्या मालकाने आणून सोडली, मरले म्हणून सोडून दिली, आणि त्याच मालकाच्या घरी परत चलत चलत ती गाय गेली.
हा नाही मरले म्हणून सोडून दिले ते. परत तिसऱ्या दिवशी चलत गेली गाय.
बघा, एका गाई आणि त्या गायच्या ज्या वेदना होत्या त्या नानांनी बघितल्या, नानाला ते असह्य झालं. आणि आपल्याला जे काही प्रयत्न करता येतील हे प्रयत्न करायचे म्हणून नानांनी काय केलं, त्या गायचा पाय बांधला आणि पाय बांधल्यानंतर ती निघून गेली. जर तिच्या नशिबाने उठली तर उठली, पण ती गाय उठली. बघा, माणसाच्या मनामध्ये कसं विचार आला, ती टाकून गेली, पण गायने शेवटी तिचा धर्म निभावला. ती गाय स्वतः चालत चालत आपल्या मालकाच्या घरी गेली. आता हे तुम्ही पहिलं काम केलं आणि ते यशस्वी झालं, मग तिथून पुढचा प्रवास काय तुमचा?
हां, तिथून पुढेही काय मग कुठं मग कबड्डी खेळताना मोडतात, कोणाचं दोन दोन हात मोडतात एखाद्यात, कोणाचं ते चेंडू हाणतात, ते काय क्रिकेट का काय असं करीत करीत पडलं की दोन्ही हात मागं असं टाकू गेले की मोडत येत.
क्रिकेट क्रिकेट हां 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 हां.
ते बी आपण मग चांगलं केलं. मग जसं जसं माहीत होईल तसं तसं ते सुरुवात झाले. परत जे इथं जे सुरुवात झाल्या मग द कर्जतला दवाखान्यात गेलो तर चरबीची गाठ होती इथं माझ्या, जांभळे डॉक्टर खाला लव्हार गेलेला आहे ना ह्यांना माहिती.
कोणत्या दवाखान्यात? हां, जांभळे डॉक्टर. हां हां हां
आणि ते गाठ काढायला गेल्यावर मला टेबलावर पालथं झोपेलं होता आणि तिथनं ते गाठ कापताना त्यांनी थोडं कट केल्यामुळं ती गाठ काय निघाना.
हां.
आणि मी असं खाली वाकून टेबलाकडे बघत होतं तर डॉक्टरचा पाय एक असा डावा पाय हलत होता, म्हणजे टणटण उड्या मारायचा ना ते.
मग डॉक्टर घाबरले होते काय?
नाही, मणक्यात गॅप होता त्यांच्या.
त्यांची डॉक्टरच्याच?
हां, मग त्यांच्या गॅप होता तर मग ते मी म्हणलं डॉक्टर तुम्ही जनावराचं वडल्यावरच वाढताय म्हणलं.
बर बर बर.
म्हणलं मोठी गाठ आहे, काय करू?
हां
मग त्याला म्हणलं जास्त जरा जास्त कापा आणि काढा म्हणलं, आमची रानटी भाषा.
हां हां हां
आणि मग ते गाठ जास्त जरा हे करून गाठ होती तरी बी काढली.
हां
काढल्यावर टाके घेताना तर तुम्ही काय करता म्हणले बिगर बोलीचं. मी म्हणलं बिगर बोलीचं आम्ही काम करतो म्हणून तुम्हाला बोल देऊन माणसाची इतकी दशा करता काय?
<laughs>
मग डॉक्टरने टाके घेताना विचारलं तुम्ही काय करता?
हां
म्हणलं तुमच्यासारखे माणसं तिसऱ्या दिवशी तिसऱ्या मजल्यावर लावीन म्हणलं पळत.
होय.
आणि मग बरं आहे म्हणलं. पुन्हा टाका बिका घेतला म्हणलं उद्या येता का सामान घेऊन?
हां
तिथं आमचं सामान म्हणजे काय, तेलाची बाटली.
तेल. हां
आणि मग दुसऱ्या दिवशी टाके घ्या गेल्या, मग नेलं वर बघितलं.
हां
डॉक्टर म्हणलं हे वीस वर्षाच्या पुढं पटा लावला का तुम्ही? म्हणले हां.
हां.
मग तिथनं पुढं होईल का नाही, तुम्हाला काय करायचं म्हणलं. आणि तिसऱ्या दिवशी तर डॉक्टर चांगलं झालं
हे बघा, डॉक्टर हे पेशंटला नीट करायचं काम करतात, पण <clears throat> नाना तिथं गाठ काढायला गेले आणि त्यांनी बघितलं की डॉक्टरचाच पाय थरथर कापतोय आणि डॉक्टरचाच इलाज नानांनी केला.
तिसऱ्या मजल्यावर. आणि
म्हणजे बघा, जे डॉक्टर दुसऱ्या पेशंटला नीट करतात ते डॉक्टर नीट करायचं काम नानांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. किती महत्त्वाचं आहे बघा.
आणि परत पुन्हा ते महिने दोन महिने गेले, त्यांच्याकडे पेशंट यायचे असे मग येणारे कुठं काय.
हां,
मग ते मला म्हणलं येतो का तिथं? मग मी तिथं गेलो होतो. आठ वर्षे काढली मी तिथं.
मग तिथंच काम करायला लागला का तुम्ही?
हां, आठ वर्षे.
बघा,
आणि तीनशे साडेतीनशे माणसं आठवड्यात दोनदा चोळायचं फक्त, तेवढे माणसं चोळायचो.
दररोज किती माणसं?
आठवड्यात दोनदाच जायचं, तीनशे साडेतीनशे माणसं कायम एक एक टायमाला.
हो, म्हणजे दोन दिवसामध्ये, आठवड्यातल्या दोन दिवसामध्ये तीनशे साडेतीनशे लोकांचं जे हात मोडल्यात, पाय मोडल्यात, कुठं शिर दबली, त्यांना चोळून नीट करायचं काम त्यांनी केलेलं.
हां हां हां
साडेतीनशे लोक दोन दिवसात चोळायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही, लक्षात घ्या.
हां. म्हणजे आठवड्यात आठवड्यात मग दोनदा जायचं, गुरुवार सोमवार.
हा
मग ते मग कवा साडेतीनशे, एखाद्या बरोबर चारशे बी यायचे. फार प ह्याच्यापासनं पुण्यापासनं शे काय सिंहगड, पुन्हा अजून काय धाबडे तळेगाव, नारायणगाव ते आहेत ना तिकडं, तिकडे लोक आमच्या तालुक्यातले तर भरपूर यायचे लोक.
हां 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 हां
मग ते नीट होत होत गेल्या चौकट माहिती झालं, ते बरीचसे लोक बार्शीपासनं ह्याच्यापासनं लोक यायला लागले.
यायला लागले तिथे. म्हणजे लोकांच्या आयुष्यामध्ये जर आनंदाने जगायचं असेल तर वेदना नसल्या पाहिजेत.
औरंगाबाद, जालना.
ज्या व्यक्तीच्या आयुष्यात वेदना नाहीत तो माणूसच आपलं आयुष्य चांगलं जीवन जगू शकतो. फक्त पैसा असल्यावरच माणूस खूप मो चांगलं आयुष्य जगतो असं काय, वेदना जर आयुष्यात असतील तर ती माणूस आपलं जीवन आनंदाने जगू शकत नाही. आणि त्याच दुसऱ्याच्या जीवनामधील वेदना नष्ट करायचं काम नाना करतात. म्हणजे हा एक अवलिया आहे जो लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करून देण्याचं काम करत आहे. नाना, मग आता वेगवेगळे लोक येतात तुमच्याकडं, मग काय काय त्यामध्ये काय मजेशीर किस्से बी घडले असतील तुमच्या ह्याच्यामध्ये?
हां हा, वेगळे वेगळे. मजेशीर किस्सा एकच झाला फक्त, दोन झालं म्हणायचं.
हां
एक मिरजगावला झालं ते एक मिरजगावला कसं झालं, त्या माणसाचा काय ऊसाचे मुळे टाकताना काय करताना हात असा वरच राहिला राहिला तर ते कोणाला हात लावून त्या माणसाला हात टेपला, त्यानेच हात वर धरलेला होता.
हां हां म्हणजे ते खाली जे आहे ना हात.
खाली कसं आहे ना मग निघले हात हे टेकलं होतं.
हो.
मग ते हात लावून द्या ना नुसतं आरडायचं उलचं घाललं की.
हां.
मग काय केलं त्याला मी म्हणायला मला काय कळण, तो हात लावून द्या मग तो कपडे काढायचे. मग एक एक असं एक कड्या बाजूने एका हातातून असंच हळूहळू धरून काढून घेतलं त्याच्याकडून, उघडा केला, पॅन्ट फेडली त्याची आणि त्याला टावेल गुंडाळला सगळे.
कपडे काढले, सगळे कपडे काढले अंगावर.
हा नागवास नागवास केला आणि नुसता वरून टावेल गुंडाळला.
हां हां. गुंडाळला.
आणि आता म मिरगाव म्हणजे काय बारकं नाही ते गाव.
हा, शे शहरासारखं.
मग असं मग काढा पुढं चल म्हणलं, मी मागतो कसा चलतो म्हणून त्याने असं केलं आणि चालायचं मागं ते तिरपं बाय चालायचं.
हा हा
मग मी म्हणलं ह्याला काय करा, मग नुसता टावेलाला हिसका मारला, मारला की हात त्याने आयो मला खाली घेतलं, ते मनेच बसलं.
हा.
मग ते <laughs> बसलं बसलं हा
म्हणजे म्हणजे या ठिकाणी महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, माणसाला दुसरी कोणती तरी अशी गोष्ट करून दाखवायची की जेणेकरून ह्याच्यापेक्षा बी ती गोष्ट त्याला महत्वाची वाटली पाहिजे.
नाही नाही असं हात होतं ना त्याचा.
हा, नाही बरोबर आहे ना.
आणि मग ती टावेला हात लावून बरं बा पेटाने माणसंच ना बाया पोरं सगळे.
हा, आणि टावेल काढलं कपडेच नाही अंगावर मांडल्यावर मग लगेच.
मग हा नुसतं मागून असा वाढला नाही, काढा नाही सगळा, पण ते वडून देतं तसं माणसं बघून ते टपकन हात खाली घातले, बसला हात ते
हा हो हो, लगेच जागेवर बसला. म्हणजे काही वेळेस आता बघा, हा जो किस्सा आहे नानांनी सांगितलेला की त्या ठिकाणी त्यांना काय चोळायची वगैरे गरज पडली नाही, पण काही गोष्टीमध्ये अशा आयडिया सुद्धा किती महत्त्वाच्या आहेत बघा.
बसला ते मनानेच. आणि मग पडलेच नाही. हां
हां, आणि त्या व्यक्तीचा हात जो खालीच येत नव्हता आणि त्याच्याच प्रयत्नाने तो हात नाना आणि त्यांच्या आयडियाच्या माध्यमातून त्याचं नीट केलेलं आहे.
असं अरले होतं ना इकडं मग.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. कट कर, कट कर.
आणि टायर वाढ कोण आपलं जा झाकून ठेवणार का.
आणखी काय असा एखादा किस्सा आहे का तुमचा?
अजून एक किस्सा आहे, पुण्या पुण्याहून एक गाडी आली ती हडपसरची गाडी आली ते एक जणाचा हात निघाला होता, एक जण त्याचा हात पेशल धरायला होता असा म्हणजे वर ते वर होता एक.
हा, म्हणजे वर ते बोर होता का?
आणि मग जिबा आले आणि त्याला आधी खाली घेतलं, मग मी हात धरला वर आणि ते मागची माणसं उतरूस तर आपल्या गावातलं घर नव्हे तिथं नेऊस तर इथं बोट घातलं गडबडीने, त्याला माहीत नाही ना मी असं करायचं म्हण असं करायचं ना, असं केलं की बसलं ते.
हां हां हां.
ते माणसं आल्या म्हणले यार, मी म्हणलं कशाला आला ते हे जा मग कुठंच <laughs> ते मला हे ते मला हे मला कुठं काय झालं म्हणतोय त्यांना.
<laughs>
मग हसते ते म्हणलं ती म्हणत बसतं तसं हात निघल्याला बसते
म्हणजे काय, हा बरोबर आहे. आता कसं असतं, आपल्याला कर म्हणलं आपण करत नाही, पण ते अचानक काय झालं की माणूस बरोबर.
ते. आता नेट आणि वड्यात म्हणलं तुम्ही नेट लावणार ना आणि मोकाट्या म्हणल्यावर जमतं का नाही ते मोकाट्या म्हणलं की त्याला माहीत नसतं ते.
हा बरोबर. वा वा वा. <laughs> म्हणजे काय काय गोष्टीमध्ये क्लुप्त्या सुद्धा किती महत्वाच्या आहेत बघ.
हां हां
म्हणजे फक्त चोळून आणि हे करून तर बसतातच, पण काय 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 क्लुप्त्याने सुद्धा असं बसत.
चोळून तर बसतेतच ते, पण जे सांधा निघालेलं त्याला कोपरातलं सांधा म्हणजे आपल्याला बसवता येतं ते, म्हणजे हेच ना ते माणूस काय धरतात त्याला एक दोन माणसं, पण
हां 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 म्हणजे तुम्हाला ते हात वगैरे बघितलेलं कळतं कुठं काय.
लगेच कळणार आणि काय त्याला.
बघा, म्हणजे डॉक्टरला हे सगळ्या गोष्टी बघण्यासाठी एक्सरे काढावं लागतात, पण नानांनी नुसता असा हात जरी धरला त्या पेशंटचा तरी नानाला कळतं की कुठं मोडलं आणि काय झालं. तुम्ही असे महिला पेशंट नीट केलेत का?
हा, महिला भरपूर केल्या त्याने.
हां, त्यातलं काय कुठलं उदाहरण एखादं?
उदाहरणं महिलाचे बरेच उदाहरणं आहेत, पण आपण थोडक्यात सांगतो.
हां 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 हां
एक हे ते कर्जत तालुक्यातलं एक गाव आहे दांडेवाडी, दहा तिथलं पेशंटमध्ये तीन मुलं असताना सुद्धा ते बघत नव्हते म्हातारीला काय नाही.
हा जवळ दांडेवाडी. हां हां हां
मग एक जणाने आमच्याच गावातलं एक दत्तू शिंदे म्हणून आहे, त्याने नेलं मला म्हातारीकडं.
हां ते म्हातारीकडं
मग ती बाई बेचाळीस दिवस पदर सोकारसाने नीट केले.
तुम्ही का?
हां, बेचाळीस दिवस म्हणजे का रोज जायचं नसतं त्याला, दहा बारा दहा बारा दिवसांनी जावं लागतं ना.
बेचाळीस दिवस आपलं दोन चार दिवस. हां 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 हां
खोब्यात मोडायला होतं ते लय लगेच स सोड बंद केलं होतं, झाड लावायचं न उपटायचं आणि पुन्हा बघायचं म्हणलं कसं वाढन ते.
हां हां बरोबर आहे.
मग नीट झाली ती बाई आणि तिने खुरपाय जाऊन मला कपड्याला पैसे तयार केलं होता.
म्हणजे तुम्ही चोळ्यावरती नीट झाली आणि खा किती दिवस पडली होती हातरुणावर?
हा, बेचाळीस दिवसांनी नीट झाले, बेचाळीस दिवस.
बेचाळीस दिवस हातरुणावर पडली, चोळून नीट केली, चोळून नीट केलं परत खुरपायला गेली.
हां हां, काय काय दोन तीन महिने पुन्हा खुरपाय गेले ते, लगेच नाही पण दोन तीन महिने ते हां खुरपाय गेले.
हा, दोन तीन महिन्याने खुरपायला गेले. हां
आणि आम आमच्या इथलं एक लक्ष्मण लोंढे ते आराध्य आहे, तिकडे गेला तर ते त्याला सांगितलं की निकत मावाला म्हणा तुला कपडे घ्यायला पैसे तयार केलेत खुरपून.
हां हां हां
मग मी म्हणलं बाबा म्हातारी तिला आधीच कोणी बघा ना.
हां
मग मी सांगितलं की बाबा म्हातारीला म्हणा तेवढं तूच खा म्हणून.
बघा, उपकाराची फेड कशी करायची. बेचाळीस दिवस आजी हातरुणामध्ये पडलेल्या होत्या, उठता येत नव्हतं, त्यांना नानांनी नीट केलं आणि दोन तीन महिन्यानंतर त्या आजी खुरपायला गेल्या.
आणि मग
खुरपायला जाऊन पैसे गोळा केलं आणि पैसे गोळा करून निरोप पाठवला की तुम्हाला कपड्याला पैसे जमा केलेत नाना या. नाना बी काय म्हणले, जे पैसे गोळा केलेत ते तुलाच खा म्हणले आणि तू चांगले धडधाकट हो. <laughs> म्हणजे लोकांचं प्रेम कसं आहे बघा.
अजून अजून आहे ती म्हातारी, अजून तसं काय नाही.
अजून सुद्धा ते आजी आहेत.
आणि कर्जतची बी एक म्हातारी भांडवाडीतली तसलीच होती, खोब्यातच मॉडेल होते.
हां, काय झालं त्यांना? हम्म.
मग कर्जतच्या काळदा त्या दवाखान्यात बी घेतलं नाही त्याला, आणि आळसुंद्याला नेलं तर चोळाय, ते म्हणले आम्ही असलं बघत नाही तर.
हां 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 हम्म. हम्म.
मग मला नेलं तिथं बघितलं होईन ना नीट म्हणलं, ती बेचाळीस दिवसात नीट झाले.
हम्म. हम्म.
आणि फक्त पेट्रोलपुरतं पैसे त्यांनी दिलं.
तुम्हाला ये जायला.
हां, आणि ते अजून बी अजून आहेत, म्हणजे आहेत त्या माणसा गेलेल्या माणसात काय सांगणार आपण, अजून आहेच ते.
हां हां बरोबर आहे, बरोबर. हां हां
ते दुसरे पेशंट बी येतात त्यांच्या ह्याने की मी नीट झाले बाय, हे असं झालं बाय, तसं झालं बाय.
हां हां बरं बरं बरं.
म्हणजे बघा, पुरुषांबरोबर महिला ज्या आहेत आणि वृद्ध महिला आहेत, म्हणजे ज्यांचं सोडून म्हणजे आता हे मरणार म्हणून काय काय असं पेशंट होते की आता हे शेवटच्या स्टेपला आहेत, आता ह्यांचा काय उपचार होऊ शकत नाही.
हां, ते काय
अशांना सुद्धा नानांनी नीट केलं आणि अजूनसुद्धा त्या महिला आहेत. म्हणजे किती मोठं काम आहे लक्षात घ्या. हा नाना, तुम्ही म्हणला की एक पेशंट नीट केलं, तुम्हाला एक किर्लोस्करचं इंजन दिलं होतं बक्षीस, ते कुठल्या पेशंटवर?
हां दिलं ना ते हे खडके खडकेच्या पलीकडे एक नांदादेवी म्हणून गाव आहे एक वस्ती, कोकणी वस्ती तिकडं.
कोणती खडकी करमाळ्यातली का? हां हां हां
हां, तर तिथं एक म्हणजे आपला पाहुणाच आहे तिथं.
हां
मग ते आपल्याकडं आलं तर म्हणजे आधी काय त्याला माहीत नव्हतं काय, पण दुसऱ्या माणसाने सांगितले खातगावला जा बुवा, ते म्हणणार का आपले दोस्तच आहे तिथं.
हां हां हां
आणि तिथं आपण हागामाला गेलो होतो, शेवट होतं पाच सहा वर्ष त्या त्यांच्या गावाला.
हां हां हां
ते मग तिथे खातगावचे लोक गेला सांगितलं का हे खातगावला जाऊन बघ. मग त्याला सांगितलं होतं दीड लाख घामेल्यात लघवी करीत होतं ते, डॉक्टरने सांगितलं होतं ऑपरेशन करा.
दीड लाख रुपये दवाखान्यात? हां.
ते मग आलं होतं वडिलांनी त्यांच्या बायाला टाकलं होतं.
आणि वय किती होतं साधारण त्यांचं?
त्यांचं माझ्यापासून कमी होईन बरंच होईल, चांगलं होतं ते त्याला काय पण.
हां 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 चांगलं होतं, तरणाच होता म्हणायचं.
हां, नसलं तर मला तिथं देऊन मुलाखत देतो.
हां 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 हां
<laughs> आणि मग ते जीपमध्ये आणून घाललं इथं.
जीपमध्ये आणलं. हं.
हां, मग बाकीचे माणसं लावले चार पाच दिवस. म्हणलं बघू होतं नीट का काय ते. ते गेल्यावर म्हणलं चार पाच दिवसांनी ते झालं चोळून हे करून नीट करून, पिळकावणी कुठं काय घातलं त्याला, वजन लावलं काय.
किती दिवस?
पाच दिवस.
पाच दिवस.
पाच दिवस वजन लावल्यावर पुन्हा मग त्यांच्याकडून गोणी उचलून घेतले. अख्ख्या गावात चला येत नव्हतं, मग अख्ख्या गावात फिरलं, पाहुणं रावळ्यात त्यांच्यात सगळ्यात फिरलं.
हां हां
मग पाचव्या सहाव्या दिवशी गेलं गावाकडं त्यांच्या. मग पाच सहा महिन्याने मग आता मग नीट झालं माणसाला आहे का नाही, प्रेमच असतं ना एकामेकाचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते आलं की आमच्या इथं घरचं घरचं येणं तर पाईप चोरट्या न्यायला समायिक होतं ते.
हां हां
मग ते नेमकं ते आल्या म्हणलं का असाच झालं आपल्याला कोणाचं तरी जुनं इंजन बघा आहे का नाही.
हां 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 हां
मग ते म्हणले बघतो. मग आता त्यांच्या घरचंच इंजन होतं, पण त्यांना म्हणता येईना आमचंच आहे म्हणून. मग पुन्हा मला बोललो दहा पंधरा दिवसांनी या इंजन बघायला.
हं.
गेलो. मग मी म्हणलं बाबा पुन्हा तर का असताना काय ठरवायचं ठरवायचं म्हणलं आहे का नाही.
हां, बरोबर आहे.
मग ते मग त्यांची जी आई होती त्या दरंडे राजूची, ते म्हणले भाऊ आमचं एवढं काम केलं तुम्ही, येण्याचं काय न्या म्हणले, तुम्हाला लागन तोवर वापरा, माघार द्या.
हं, हं, हं.
माघारी घेतलं नाही आणि पैसे घेतलं नाही, तसंच आहे.
म्हणजे तुम्हाला देऊन टाक, उपकाराची फेड काहीतरी आपली, फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी.
हां, म्हणजे देऊन टाकला त्याने. हां, मग मग तिथनं पुढं जी सुरुवात झाली का सारे मणक्याचे पोंदवडे, पोंदवडेला एक सर आहे बघा, सोनवणे सर, चांबारच आहे सोनवणे सर.
काय? हां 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 हां
आणि त्यांची मंडळी बेगोनला दवाखान्यात नेलते आणि तिथं सांगितलं सर लोक जरा हळवे असते आणि त्याला सांगितलं की ऑपरेशन केलं तर आहे ना ते जाणार म्हणले, हा नाही जाणार म्हणले.
हां हां हा, बरोबर. नीट राहणार. हां. हो, होय.
आणि मग ते दारात तिथं दवाखान्यात बाहेर आलं आणि ते रडायला लागलं.
होय हो.
रडायला लागलं माणसं म्हणजे काय रडतोय, म्हणजे बायको ऑपरेशन केलंच पाहिजे नाही तर हे जाणार आहे मग. मग एक जणांना सांगितलं म्हणजे निकट डॉक्टरकडं जा. <clears throat> मग ती बायको मग ते तिला संडासला बसलं तरी पाय पसरून बसायचे, पेटमळा येत नव्हतं काय नव्हतं. मग ते गाडीवर बसून आले ते, मग तिथून आले बसून, मग दोन पाय दुईकडं टाकून पण घरी आला उतरा ना.
हां हां.
मग ते विचार निकट डॉक्टर कुठे आहे, म्हणलं आसन कुठंतरी. त्यांना म्हणलं बरं का मी आसन का, हां मीच पण त्यांना आसन कुठंतरी का हो ठीक आहे असं.
तुम्हीच? हां. हां.
मग ते त्या मंडळीला धरू बिरू लागलो, उतरलं, खुर्ची बसवलं नेऊन आणि मग चहा करूस तर आता ज्या माणसाला जरा चहाच करावा लागतो, जरा सुधीव येतं ते हळवी असतात तुमचे लोक, लय धाडसी नसतात ना.
हं. हां. हां हां हां. म्हणजे हां, तर थोडी तरतरी येणं. <laughs>
मग चहा हे उकळाय झाला चहा कवाशी यायच्यात, मग टाकली चटई लगेच, चटई टाकले की ताईला म्हणलं झोपा ह्याचा कुठं झोपा येतं.
हां. हो.
मग सरांनी मी धरले पालती झोपिले, चोळला, चोळल्यावरती बाई चोळताना दम काढीन का होते, रडायला लागले.
हं, हं. हां, बरोबर. हां.
पुन्हा रडायला लागली, पाय हे चोळलं हे केलं आणि उठताय म्हणलं. तिला म्हणलं माहेरात आल्यावर रडतात का कुठं पोरींनी.
अरे बाबा.
मग लागली हसायला, हसायला लागली की ताईला उठ बरं ताई म्हणलं आता की ताई उठून उभं राहिली, दोन तीन बऱ्या दोन तीन बऱ्या बसवली उठवली, तगडा झाली मग ते.
<laughs> होय. होय. होय.
मग दोन तीन बऱ्या आले की मग मला तिकडे बेगोनला बोलवलं, पोंदवडे बघा बेगोनच्या खाल्ला पण.
होय. हाय हाय फोन
हां मग तिथं तिथं नव्वद पेशंट नीट केले आपण तिथं, म्हणजे कसले बी तऱ्हेचे लोक होतं.
बघा.
आणि आप्पासाहेब पवार आहे का नाही, रोहित पवाराचा आजोबा, त्यांच्या बंगल्यावर गेलतो आमराईत मी.
होय. होय.
हां ते आप्पासाहेबाची मंडळी आहे का नाही, त्याला मोठा येत नव्हतं, तर त्यांनी बी जे जे त्यांच्यात होते ना ते आता त्यांचं ते राजू काय होते ते पुण्याला होते आणि दोन पोर होते.
हां हां.
मग रोहित दादा होता का अजून दुसरं एक होतं काय मला काय सांगता येत नाही, तेव्हा मी तर होतो ना त्या टायमाला.
हां, बरोबर बरोबर.
आणि ते म्हणले असले कुठं नीट होतेत का, तर त्या आप्पासाहेबाची मंडळी नीट झाली, आप्पासाहेबाला चोळलं, तिथले पाच सहा पेशंट त्यांच्या ह्याच्यातले चोळले.
हां.
आणि आप्पासाहेब पवार आणि त्यांची मंडळी जांभळ्या दवाखान्यात नारळ हार आणि विठ्ठलाचा फोटो अजून घरी आहे माझ्या.
बरं.
आप्पासाहेब गेला आता ते लई दिवस झाला, त्यांचासुद्धा फोटो आहे आपल्याकडं.
हां हां. म्हणजे एका परस्त्री मुलगी आपली आहे असं समजून तिला म्हणले की तू कुठं आली, आपल्या माहेरात आली आहे.
ते
म्हणजे डॉक्टरकडे गेल्यासुद्धा डॉक्टर एवढं मायाने कोणाला विचारत नाहीत, तेवढं नाना विचारतात की तू माहेरात आले इथं लाजायचं काय काम नाही. आणि तिला नीट केलं ताई. आणि त्यांची बघा जे डॉक्टरने सांगितलं होतं की ऑपरेशन करावं लागेल, ते पेशंट एकदा चोळून नीट झालेलं आहे.
त्यानं म्हणलं दुसऱ्याचे पोरे माहेराला गेले हसतात का नाही, आणि तुला का ताडेला का मा माहेराला आले न कोशाड रडते, केली हसायला सुरुवात केली.
हा. <laughs> पुण्यापासून.
पुण्यात पळकर आहे ना कुठंतरी तिथलं पेशंट होतं ते, आमच्या खातगावचे लोकं होते तिथं कामावर, सेंटरिंगच्या कामावर, हा पुण्याला दहा तळगावला.
हं. हां हां बरोबर. पुण्याला. हं.
ते मग तिथे दोन चार वर्ष पाच सहा वर्ष बसूनच होते ते.
हं. हं.
मग ते आमच्या एक वडऱ्याचाच पाहुणा होता ते, त्यांनी सांगितलं खातगावला चला आमच्या गावाला बघू, झाला झाला नीट.
काय झालं त्याला?
धडकलं होतं सहा मणक्यात गॅप होता त्याच्या, असं वर आलं हे आता सांगितलेलं ते.
होय हो. होय. हां हां.
मग ते आणलं, आणल्यावर मेवना लयच वाकडं झालं, हे कवा नीट व्हायचं लागा काय असं तसं.
हां. हां हां.
मग दुसऱ्या दिवशी आणलं ते संध्याकाळ झालं ते, मग दुसऱ्या दिवशी सकाळ त्याला बोल बोल घेतलं त्याला बोलून.
हां. हां.
मग ते वर चढायला जरा अवघड होतं आमच्या इथे यायचं वर, लांगड्या माणसं पांगड्या माणसाचं टेकडं होतं ना, बरं त्याला पायऱ्या नाही काय नाही, पांढऱ्याच्या मातीचं चढ असा.
हां. हां हां.
हां, मग त्याला धरून आणला, आत बसवला चटेवर, पालता झोपेला त्याला, शर्ट काढला, आकडके चेडू केला आणि पालतं झोपून त्याला तेल हे लावलं, बघितलं कुठं काय झालं ते, त्याचा सहा मणक्यात गॅप होता त्याच्या.
चढायचं आपलं चढ. हं. हं. सहा.
हां, आणि मग ते दाबेत दाबेत आलो आणि असं दाबलं, दाबलं की ते कडकाडा बसलं ते.
हं. वरडला मग ते.
मग आता बघा आता ओरडत नाही काय होतं, वरडलं चांगलं.
हां.
आणि ते पुन्हा चोळायचं फिळायचं झालं, ते उठलं उठलं तर चटई घालणं लघवी केला त्यांनी, मुतलं चेडीत.
<laughs>
आणि परत पाच सहा दिवस त्याला देसाड चोळलं बरं का, देसाड चोळल्यावर पुन्हा ते दारोड्यात होतं पहिलंच.
हां. हां.
आणि नीट झाल्यावर मग दम आहे आमच्या आमच्या गावापासून पलीकडे तीन किलोमीटर एक गाव आहे लोणी मसतपूर, तिकडं जायचा, इकडं तीन किलोमीटर शिगोडला यायचा, इकडं तीन किलोमीटर जळगावला यायचा प्यायला.
हां, मस्त बरोबर. होय होय.
म्हणजे एक दोन तीन महिने होते ते, असं तगडं झालं गेले आता ते.
होय. गेलं.
हां, चांगलं झालं ते.
होय.
आणि पुन्हा एका यात्रेला त्यांनी सगळ्याला आम्हाला कपडे घेऊन आलता तिथनं.
बरं बरं. अं, तुमची मुलं काय करतात आता?
मुलं शेती करते ते, दोन आहेत,
किती मुलं आहेत तुम्हाला? दोन मुलं आहेत का? दोन्ही शेती करतात का?
शेतीच करते ते.
आणि ते घरासमोर ढाबा आहे तो तुम्ही टाकलेला आहे का? तुमच्या मुलांना ही कला शिकवली का तुम्ही?
हा शिकते थोडं थोडं, पण असं काही एवढे काय लक्ष देत नाही ते.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का नाना, ही कला शिकणं लय महत्त्वाचं आहे.
हां, शिकणं महत्त्वाचं आहे, पण ते कसं आहे.
कारण भविष्यामध्ये काय आहे माहिती आहे का, थोडं हे झालं तर डॉक्टरकडे गेलं की डॉक्टर मरण भरपूर खर्च सांगतात त्याच्यावर.
हां हां, अहो नुसतं काय झालं बघा.
हा, आणि गोरगरीब माणसं, गोरगरीब गोरगरिबाची माणसं आहेत त्यांना तुमची गरज आहे नाना.
हां, काय झालं बघा, सहाशे रुपये घेते ते. हां, गरज आहे येते ना.
त्यामुळे ही कला तुमच्याकडे जी आहे ती तुमच्या मुलांना शिकवा, मुलांकडून आता म्हणजे ही हा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे परिवर्तित झाली पाहिजेत.
हां हां, ते हां आता हे वाढत जाणार ना, पण झाले पाहिजे. हां, चांगलं आहे.
गोरगरिबांसाठी हे लय महत्त्वाचं आहे. हा, नाही तर गोरगरिबांना तसंच मरावं लागेल.
हां
हे तुमची जी कला आहे या कलेच्या माध्यमातून ती लोक त्यांच्या पुढचं आयुष्य जगू शकणार आहेत. त्यामुळे ही कला तुम्ही शिकवा, एकतर मुलगा चांगला बनवतो.
हां, प्रयत्न चालू आहेत पण ते आहे का नाही.
हा, नाही महत्त्वाचं आहे हे.
मुलांसाठी.
नवे पूर्ण आहेत आम्ही सा आमच्यासारखे म जुने माणसं आहेत का ते ला लाजाळू येतं होय.
नाही बरोबर, हळूहळू शिकवायचं. हा, काय काय लोक काय करतात, त्यांच्याकडे लई मोठी कला असते पण ते कोणाला सांगत नाहीत आणि शेवटी तेच मरून जातात.
हां हां सांगत नाहीत. हां, मग काय उपयोग आहे त्याचा?
मग ती कला बी त्यांच्याबरोबर संपून जाते ना. एवढं मोठं ज्ञान असतंय ती ते कोणाला तरी.
हां, मग हे कुठं तरी शिकलंच पाहिजे आहे का नाही?
हा, मग ती म्हणतात देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
हां, घेत जा. हां,
दिलं पाहिजे, दुसऱ्याने घेतलं पाहिजे आणि पुढे चालवलं पाहिजे, तरच हे तरच ही जी माणसं जीवन चालणार आहे.
नाही चालू होईन ते. आता हे काय झालं आहे, आता लोक म्हणजे येतात पण कवा दहा चार पाच असे येतात.
हां
पहिले ते अहो जेबा घेऊ घेऊ यायचे, जाग गावात तर जागाच पुरत नव्हती माणसांना.
हां हां.
आणि ते करोनापासून जे बंद करा केलं होतं ना,
कोरोनात बंद केलं होतं का?
मी नाही केलं पण पण सगळं बंद म्हणलं, सगळ्याला माहिती आहे बंद आहे.
हा, मग माणसं बी
तरी हडपसरून माणसं यायचे मोडलेले करोनात म्हणा, रातच्याला यायचे एक दीड वाजता.
कधी यायची ती?
बंद केलं होतं ना रस्तं बिस्तं.
रात्री एक दीड वाजता यायची.
हां, कोणाला धडकलेलं, कोणी मांडीत मोडायला, कोणाचा हात मोडायला
मग घरची म्हणत नव्हती की कुठून आलाय, कशाला चोळता त्याला.
म्हणायचे ना. मग मी वाळू झोपत होतो तिकडे, वाळू होते ह्या बांधकामाचे
बघा, म्हणजे घरच्यांना त्रास होणार म्हणून पण ती पेशंट माघारी लावायचं ना, वाळूवर बाहेर झोपायचं ते.
ग वाळूवरच नाही लावलं माघारी.
<laughs> नाही नाही, तुमचं योगदान लय मोठं आहे ना ना ह्याच्यामध्ये.
हां, वाळू ते ते रातची यायची, दिवसा येऊन देत नव्हती कोणाचे कोणाला.
हा
ते केलं ना काय रस्ता बंद आहे का काय.
हा हा, ते ब- बंद होतं सगळं
हां, मग ते रातचं यायचं, एक दीड वाजता माणूस आलं तरी उठा उठायचं मी.
लॉकडाऊनच्या वेळेस.
हां, मग तिथंच कापूस हे सगळं तुम्हाला कापूस नाही धावला मग तिथं ओलसाक राहिला.
हां हां
आता ते पेशंट आता मेडिकल झाले, ते पहिले नव्हते लय.
हां हां हां.
बरं, त्या टायमाला कोण कुठं मेडिकलमध्ये जाणार आहे का?
हम्म,
मग ते कापूस हे आधीच आणलेला होता ना, आणि आणला म्हणजे पाचशे ग्राम आणला म्हणजे बऱ्याच जणांना पुरतो ना ते कापूस.
हम्म. बरोबर आहे.
आणि मग ते रात्री आले की अरे शेजारी खावडायचे ना, मग ते ते मरण ते मरण नाही आम्हाला मारायचा.
हा बरोबर आहे ना.
खरं सांगतो ना मी.
नाही त्यांचं बरोबर आहे की, कारण धोकाच होता सगळ्यांना.
हा धोका होताच आता.
पण ते आलेला माणूस बी ते त्याला बी बरोबर आहे.
बरं, त्याला त्याला तर बघायला पाहिजे का नाही आपण?
हा.
बरं, त्याला नाही आपण बघितलं, मग करोना तर आहेच. बरं, त्याला नाही बघितलं आणि झाला करोना तर काय करणार आपण?
हम्म. हा, आणि ते इतक्या लांब आलेला, लॉकडाऊन तोडून इतक्या लांब.
इतक्या लांबून पुण्याहून राहतो एकला इथं यायचं म्हणल्यावर सोपं आहे का तेव्हा?
हा, रातची एकला म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा इतकी धोकादायक परिस्थिती असताना सुद्धा एखादा पेशंट तर ना त्याला नीट केलं आणि घरच्यांना बी त्रास नको म्हणून स्वतः बाहेर वाळूवरती झोपायचं.
हां, मग हां, वाळू वाळूवर तिकडं झोपायचं, तिथंच भाकरी आणायच्या द्यायच्या.
लक्षात घे.
ते बी ते बी हांजड हँजड.
म्हणजे आज हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट नाही भरलं, बघा हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट नाही भरलं म्हणून डॉक्टर हाकलून द्यायचे पेशंटला.
हां हां, घडलं त्यानं काय.
आज घटना घडल्या तर आणि तुम्ही रात्रीच्या आलं तर पेशंटला नीट करायचं, घरच्याला त्रास नको मग बाहेर झोपायचं.
हा काय नाही. हां, तिकडं तिकडं वाळू आणि सारं चगाळ.
बघा बघा.
<laughs> काय मी म्हणलं काय एरीता करोना, मी तर मरणार आहे, मला साखर आहे आणि काय जगतंय काय म्हणलं.
हां हां.
तर इतके मेले खातगाव तर अठरा मेले, चांगली चांगली.
बघा.
आणि मला साखर असून मला नाही काय झालं राव. <laughs> ती माणसाचे मा माणसाचे माणसांनी आशीर्वाद दिलेला त्याच्यामुळं जगलो आहे मी, नाही तर करोना हां त्याच्यामुळं करोनात भेलो नाही अजिबात, माणसं बंदच केलं नाही.
तुम्ही तुम्हाला कसं काय होईन राव, तुम्ही एवढे मग तुमच्या पाठीशी इतके आशीर्वाद आहेत तुम्हाला. बरोबर आहे, बरोबर. गायची पुण्य आहे तुम्ही.
हां, गायचे पुण्य आणि त्यातमध्ये माणसाचे बिन आहे का नाही.
हा, गोमातेला तुम्ही वाचवलं आणि गोमातेला वाचवलं तिथंच गोमातेने पहिला आशीर्वाद दिला.
हां, वाचवलं, पहिला आशीर्वाद दिला, तिथनं जी सुरुवात झाली म्हणायचं, नाही तर काय माहिती कसं बांधायचं आणि काय ते.
हा, तिथनंच तुमची सुरुवात झाली. हा, नाही बरोबर आहे, बरोबर आहे की.
हां,
हा, कोण दुसऱ्यासाठी एवढं करत नाही, लक्षात घ्या.
धाडसाने केलं ते धाडस, मी तर म्हणत धाडस पाहिजे, काय बी होतं पण धाडस केलं पाहिजे त्याचं.
हा, बरोबर आहे. हा हा.
आणि आपण जर ह्या असं होईन म्हणलं की मग नीट करणारच मारायचं आधी.
मग <laughs> नाना, आज तुम्ही गोष्टी अवलिया लोकांच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती इथं आलात, तुमच्या छान गप्पा झाल्या, तुमच्या आयुष्यामधले महत्त्वाचे प्रसंग, काय अगदी हसायला लावणारे प्रसंग, म्हणजे लोकांच्या आयुष्यामधल्या वेदना कमी करायचं काम तुम्ही करताय.
<laughs> हां
पहिल्यांदा तुम्ही गाय नीट केली, त्या गोमातेचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचं महान कार्य आहे.
हां,
आमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिली परिवाराच्या तर्फे तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतो. बघा, नानांनी जे सांगितलं आहे तुम्हाला सुद्धा कुठं असेल तर आंबीजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, आंबेजळगावमध्ये रहिवासी आहेत ते. जर असे कोण पेशंट असतील तर नाना ते नीट करत आहेत, त्यांच्याकडे या. आणि आमचा जो लो गोष्टी अवलिया लोकांचा लोकांच्या हा जो यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा.
मन मणक्याचा आजार कसला बी नीट होतो म्हणून त्यात घ्या ना.
धन्यवाद. हा, मणक्याचा कोणताही आजार असू द्या तुमचा, तिकडे लाख दोन लाख रुपये घालून एकदा नानाकडे येऊन जा, तुम्हाला कळेल मग नानाच्या हातामध्ये काय जादू येते. धन्यवाद नाना.
धन्यवाद.